नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. वास्तू, ज्योतिष, मंत्र, अध्यात्म अशा विषयांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या या Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत चातुर्मासाचं महत्त्व आणि त्यामध्ये काय पाळायचे आहेत नियम. मंडळी, चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा कालावधी आणि याला चातुर्मास असं म्हणतात. चातुर्मास म्हणजे 4 महिने. यामध्ये आषाढाचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस असे मिळून होतात एकूण 4 महिने. यावर्षीचा चातुर्मास सुरू होत आहे रविवार 6 जुलै 2025 पासून व याची समाप्ती होणार आहे रविवार 2 नोव्हेंबर 2025 या दिवशी. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीमध्ये येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढ शुद्ध एकादशीला पद्म एकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. कार्तिक शुद्ध एकादशी चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य तूळ राशीमध्ये आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी असं नाव आहे. म्हणजेच कार्तिक शुद्ध द्वादशीला चातुर्मास नसतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव योगनिद्रेत जातात आणि प्रबोधिनी एकादशीला देव योगनिद्रेमधून जागे होतात अशी एक धार्मिक धारणा आहे. परंतु ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद किंवा अश्विन महिन्यामध्ये अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास मात्र 5 महिन्यांचा असतो. चातुर्मासात हिंदूंचे विवाह मुहूर्त नसतात. शेतीतील पेरण्या ज्येष्ठ महिन्यामध्ये होतात व आषाढ महिन्यामध्ये देव योगनिद्रेत शयनामध्ये जातात. अश्विनात पिकांची तोडणी होते, कार्तिकात मळणी होते अशी कृषी परंपरा आपल्याकडे आहे. या काळातील व्रत उपासना याबद्दल सांगायचं झाल्यास या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार म्हणजे मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गोदान इत्यादी शुभकर्म केली जात नाहीत असा धर्मशास्त्रीय संकेत रूढ आहे. भागवत पुराणानुसार विष्णूंच्या निद्रेस हरिशयन असं म्हटलेलं आहे. संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, देवता, विष्णू अशा अनेक अर्थांनी वापरलेला आहे आणि म्हणूनच हरिशयन म्हणजे ढगांमुळे सूर्य चंद्राचं दिसेनासं होणं असाही अर्थ घेतला जातो. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार देवशयनी एकादशी या काळामध्ये व्रत केल्याने सर्व पाप नष्ट होते अशी श्रद्धा आहे.
सत्कर्म करणे, सत्कथा ऐकणं, सत्पुरुषांची सेवा करणं, संतदर्शन घेणं, दानधर्म करणं इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत कल्याण करणाऱ्या आहेत असाही समज आहे. देवांच्या या निद्रा काळात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. यामुळे असुरांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे असं धर्मशास्त्र सांगतं. आणि यामुळेच प्रतिवर्षी चातुर्मासात मनुष्याने कोणते तरी व्रत अवश्य करावे. मंडळी, याच चातुर्मासाचं औचित्य साधून आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने 27 देवदेवतांची 108 नावं असलेलं म्हणजे अष्टोत्तर शतनामावली असं संग्रहित केलेलं अतिशय सुंदर पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. यामध्ये 27 देवदेवतांची 108 नावं संकलित केलेली आहे. प्रत्येक धार्मिक घरामध्ये हे पुस्तक असायलाच हवं. आपण सुद्धा हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असल्यास कार्यालयाच्या संपर्क नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवरती 151 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात कुठे असाल घरपोच पाठवलं जाईल. अष्टोत्तर शतनामावली. चातुर्मासाच्या या कालावधीमध्ये पावसाळा असल्यामुळे धरणीचं रूप पालटलेलं असतं. पावसाचा भर असल्यामुळे फारसं स्थलांतरही घडत नाही. त्यामुळे चातुर्मास व्रत एका स्थानी राहूनच करावे असा प्रघात पडला आहे. मानवाचे मानसिक व शारीरिक स्वरूपही या काळात पालटलेलं असतं. देहातील पचनादी संस्थांचे कार्यही या काळात मंदावलेलं असतं. अशा वेळी त्याला अनुसरून कंद, वांगी, चिंचा इत्यादी खाद्यपदार्थ टाळण्यास सांगितलेले आहे. थोडक्यात पचनसंस्थेला त्रास कमी व्हावा म्हणून पचायला हलकं अन्न या काळात घ्यावं. त्यासाठी उपवास हे सुद्धा एक निमित्तच. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचं वैशिष्ट्य आहे. चातुर्मासातील श्रावण मास हा विशेष महत्त्वाचा आहे. याचा व्हिडिओ आपण लवकरच प्रकाशित करत आहोत, अवश्य तो सुद्धा पाहायला विसरू नका. श्रावणानंतर येतो तो म्हणजे भाद्रपद मासातील गणेश उत्सव व भाद्रपद मासातील वद्य पक्षामध्ये आपण करत असतो श्राद्ध पक्ष, ज्यामध्ये आपल्या पितरांचं स्मरण श्राद्धाच्या निमित्ताने आपण करत असतो व आपल्या पितरांचे घेतले जातात त्यावेळेला आशीर्वाद. या चातुर्मासात म्हणजे या 4 मासात देवदेवतांच्या उपासनेच्या निमित्ताने व्रतस्थ राहायचं असतं. आता जाणून घेऊया या चातुर्मासात साधारणतः कोणते पाळायचे असतात नियम, तेही आता समजून घेऊया. सर्वसामान्यपणे काही मंडळी या चातुर्मासात एखादं व्रत करतात, विशेष करून भोजनाच्या संदर्भात, जसं की पर्णभोजन, म्हणजे नेहमीप्रमाणे आपल्या धातूच्या ताटात न जेवता वनस्पतीच्या पानावर जेवण केलं जातं. विशेषतः यामध्ये केळीची पानं अधिक प्रमाणात वापरली जातात. दुसरं म्हणजे एक भोजन, दिवसातून एका वेळेसच जेवण करणं. अयाचित म्हणजे न मागता मिळेल तेवढंच जेवणं.
एक वाढी म्हणजे एकदाच सर्व पदार्थ वाढून घेणं, पुन्हा मागायचे नाहीत. मिश्र भोजन, सर्व पदार्थ जे काही वाढलेले आहेत ते एकदम वाढून घेऊन त्याचा काला करून जेवणं इत्यादी भोजनाचे नियम या चातुर्मासामध्ये केले जातात. कित्येक स्त्रिया या चातुर्मासात धरणं पारणं नावाचं व्रत करतात. धरणे पारणे म्हणजे काय, तर एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास, असं सतत 4 मास करायचं असतं, असं केलं जातं. कित्येक स्त्रिया चातुर्मासात एक किंवा 2 धान्यांवरती सुद्धा राहतात. काही तर एकभुक्त राहतात, म्हणजे एकच वेळ जेवण घेतात. स्थान व देशपरत्वे चातुर्मासातले असे विविध आचार विचार कृती आपल्याला अनुभवायला मिळतात. या चातुर्मासात काही गोष्टी पूर्ण वर्ज्य मात्र केल्या जातात. त्या म्हणजे चर्मपात्रातलं जल प्राशन करणं, इडलिंबू, वैश्वदेव न झालेलं आणि विष्णूला अर्पण न केलेलं अन्न, मसूर, मांस, पांढरे पावटे, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कलिंगड, बहुबीज किंवा निर्बीज बळ, मुळा, कोहळा, बोर, आवळे, चिंचा, कांदा आणि लसूण हे पदार्थ चातुर्मासात वर्ज्य केले जातात. तसेच मंचकावर शयन म्हणजे पलंगावर झोपणं, ऋतुकाला वाचून स्त्रीगमन करणं, परान्न सेवन करणं, विवाह किंवा अन्य तत्सम कार्य करणं. चातुर्मासात यतीला वपन म्हणजे प्रवास वर्ज्य सांगितलेलं आहे. त्याने 4 मास निदान 2 मास तरी एकाच ठिकाणी राहावे असं धर्मसिंधूत आणि इतरही काही धर्मग्रंथात सांगितलेलं आहे. मग या चातुर्मासात काय बरं चालतं तेही पाहूया. तर चातुर्मासात हविष्य अन्न म्हणजे यज्ञाच्या वेळी चालतं ते अन्न सेवन करावं असंही सांगितलेलं आहे. म्हणजेच यामध्ये तांदूळ, मूग, जव, तीळ, वाटाणे, गहू, सैंधव मीठ, गाईचं दूध, दही, तूप, फणस, आंबा, नारळ, केळी इत्यादी पदार्थ ही हविष्य सांगितलेले आहेत, ती चालतात. म्हणजेच यांचं सेवन चालतं या चातुर्मासात. शरीरशास्त्र व निसर्गातील झालेले बदल, होत असलेले बदल यांचा आपल्या पूर्वजांनी आध्यात्मिक व धार्मिक संबंध किती सुंदर जोडला आहे याचं हे चातुर्मास म्हणजे सुंदर उदाहरण आपल्या प्रत्येक धार्मिक व आध्यात्मिक गोष्टींमध्ये दिसून येतच. मंडळी, असा हा आजचा विषय चातुर्मास कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेलच लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दर महिन्याच्या सर्व 12 राशींचं मासिक राशी भविष्य आपल्या चॅनलमध्ये नेहमीच प्रकाशित होत असतं, ते सुद्धा पाहायला विसरू नका. या मासिक राशी भविष्यामध्ये प्रत्येक महिन्याचं दैनंदिन राशी भविष्य सुद्धा सांगितलं जातं, त्यामुळे प्रत्येक महिन्याचं आपण करू शकता अगदी सूक्ष्म असं नियोजन. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत कळावे लोभ आहे असावा आणि वाढावा. हो मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली आहे, खास करून या चातुर्मासासाठी ती फार महत्त्वाची आहेत. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल.
अगदी याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबे महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तर मगाशी सांगितलेलं अष्टोत्तर शतनामावली पुस्तक सुद्धा लक्षात ठेवा. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र यांची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल, ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य ऑर्डर करा. तसेच आपल्या कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आपण आमच्याशी व्हॉट्सअप मेसेज करून आधी संपर्क साधा. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला पाठवली जाईल, कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन. त्यानंतर अवश्य आपण आपलं अपॉइंटमेंट बुक करू शकता. अर्थात हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी आपल्या घर बसल्या भारताच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. अर्थात त्यासाठी आमचा संपर्क नंबर 9892156163. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढावी म्हणून आम्ही घेऊन आलो आहे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये फिरवावा. त्यामुळे अग्नीला आणि वास्तूला एकमेकांचं दर्शन झाल्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा, शुभ ऊर्जा वाढायला मदत होते व आपल्या वास्तूतले काही दोष असतील छोटे मोठे तर निश्चित कमी व्हायला मदत मिळते. <clears throat> याचा अनुभव या चातुर्मासातल्या साधना उपासना कालामध्ये अवश्य घेऊ शकता. याची ऑर्डर करायची असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच, अवश्य आपण आम्हाला ऑर्डर करू शकता, आधी माहिती घ्या. तसेच मंडळी डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाची माहिती दिलेली असते, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंकसुद्धा आम्ही नेहमी देत असतो, ते व्हिडिओसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये अवश्य पहा. तर मंडळी असा हा चातुर्मास आपल्या सगळ्यांना साधना उपासना भरभराटीचा जावो ही भगवंताचरणी, महाविष्णूंच्या चरणी प्रार्थना, महादेवाच्या चरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभय असावा. धन्यवाद.